सोलापूर जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच असून सीना नदीला महापूर आल्याने अनेक गावांचे रस्ते बंद झाले आहेत. या पार्श्वभूमीवर बार्शी, करमाळा, माढा, मोहोळ या संपूर्ण तालुक्यांसह मंद्रुप अप्पर तहसील, दक्षिण सोलापूर कार्यालय परिसर, उत्तर सोलापूर ग्रामीण भाग, अक्कलकोटमधील ग्रामीण भागातील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. सीना नदीला महापूर आल्याने माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर यासह करमाळा, अक्कलकोट तालुक्यातील काही भागाला मोठा फटका बसलाय. या तालुक्यामधील 100हून अधिक गावांमधील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून माढा तालुक्यातील लव्हे येथील डगव वस्ती परिसरातील अडकलेल्या 100हून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी त्या ठिकाणी रात्री उशिरा एनडीआरएफचे पथक दाखल झाले. दुसरीकडे करमाळा तालुक्यातील सीना नदीकाठावरील खडकी, कोमणे, आळजापूर, बिटरगाव, निलज, संगोबा, पोटेगाव या गावांनाही पुराने वेढले आहे. मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातही अशीच स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यात दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना नागरिकांच्या सुरक्षित